वरळीत एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे आमने सामने या वादाला आता नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेच्या महिला शाखा प्रमुखाची आमदार सुनील शिंदेंच्या मुलाविरोधात तक्रार करण्यात आली आहे. सिद्धेश शिंदे यांच्यावर धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला. धक्काबुक्की झालेल्या महिलेवर केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत, त्यामुळे आता या वादाला नवीन वळण मिळण्याची शक्यता आहे. शिंदे आदित्य ठाकरे आमने सामने वादाला नवं वळण आता मिळालंय. हे दृश्य आपण पाहतोय. कार्यक्रमाच्या दरम्यान हा संपूर्ण राडा झाला. दोन्ही गटाकडून, दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून, समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
पहिला घोषणाबाजी चालू केल्या गद्दार गद्दार म्हणून आणि डायरेक्टली त्या लोकांनी एवढं आक्रमण केलं आमच्यावर आणि तेव्हा आमच्यावर मारहाण केली. म्हणजे माझ्या पाठीवर पहिलं कोणीतरी मारलं, मी टर्न झाली कारण की मी साहेबांच्या सोबतच होती बाजूला आणि मी जेव्हा टर्न झाली ना तेव्हा सिद्धेश शिंदेने ना जोरात मला पंच मारला की त्यांनी आमच्यावर मारहाण केली हे पण दिसतंय. आणि जेव्हा आम्ही तेव्हा निघून गेलो, मग हे सगळं प्लॅन होतं. माझी भूमिका म्हणजे कारवाई करा त्यांच्यावर.